स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवा. होय, मी एकनाथ शिंदे, हा माझा पक्ष. मग तुम्ही कमळाबाईच्या पदरात शिरा नाही तर अजून कशात शिरा, पण तुमचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवावी. मग ते एकनाथ शिंदे असतील ना तर अजित पवार असतील. बरं का, कोणी काकाचा पक्ष चोरतोय, कोणी दुसऱ्यांचा बापाचा पक्ष चोरतो आहे. हां, ते सुद्धा दिल्लीतल्या तुमच्या अनावरस बापांच्या ताकदीवर.
बाळासाहेबांचा पक्ष आहे, तोच आम्ही पुढे नेतोय. बाळासाहेबांचे विचार विकणाऱ्यांनी, बाळासाहेबांच्या विचारांना मूठमाती देणाऱ्यांनी, सत्तेच्या खुर्चीसाठी सर्व सोडणाऱ्यांनी, हिंदुत्व सोडलं, या महाराष्ट्रातल्या जनतेशी बैमानी केली, विश्वासघात केला, त्यांना आमच्यावर टीका करण्याचा नैतिक अधिकार नाही. ते घाबरलेले आहेत. या डीप क्लीन ड्राईव्हमुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना क्लीन स्वीप करून टाकेल जनता, याची त्यांना धास्ती आहे.